हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. नर्मदा परिक्रमा एक अंतरयात्रा हे भारतीताई ठाकूर यांचं पुस्तक वाचल्यानंतर मी त्यांचं दुसरं पुस्तक वाचलं, गोष्ट नर्मदालयाची. खरंच काय बोलावं तेच कळत नाही. काय म्हणतात ना, त्या साध्वीला, त्या आत्म्याला शतशः, त्या शुद्ध जीवाला शतशः प्रणाम. आणि परिक्रमा करून तर आल्या भारतीताई, पण स्वस्थ बसवत नव्हतं त्यांना, त्यामुळे व्हॉलेंटिअर रिटायरमेंट घेतली त्यांनी. आणि जुलै 2009ला mandleshwar Bairagad येथे त्या आल्या. आणि स्वस्त का बसवत नव्हतं, कारण परिक्रमा अंतर्गत त्या एका घरात राहिल्या होत्या, तेव्हा त्यांना कळालं होतं तिथे खूप मुलं होती म्हणजे. तर आजू त्यांना बघितलं की आजूबाजूची मुलं किंवा बायका वगैरे यायच्या, गप्पा गोष्टी करायच्या त्यांच्या ज्या परिक्रमाच्या संदर्भात. तर असंच त्या परिक्रमाच्या वेळेस पटेल म्हणून एक जण होते, त्यांच्या घरी त्या गेल्या होत्या. तर तेव्हा परिक्रमाच्या वेळेस ते कोणाच्याही घरी गेले ना की आजूबाजूच्या बायका मुलं पण यायचे भेटायला. तर तसेच ही यांच्याही घरी त्यांची मुलं आणि आजूबाजूची मुलं आली. तर यांना उत्सुकता होती की बाबा गणिताच्या काही ना काही यांना आयडिया देऊया, म्हणून त्यांना सगळ्यांना विचारलं तुम्ही कितवीत आहे, काय आहे. तर त्यांनी सांगितलं पाचवीत आहे, सहावीत आहे, व्हॉटेवर. त्यांनी सांगितलं चला पाढे शिकवते मी, किंवा पाढे पाठ करायची मजा, किंवा गणिताच्या काही आयडिया देते. पण त्या मुलांना असं होतं की अरे का आम्हाला तर काहीच येत नाही लिहिता वाचता. अरे मग तुम्ही एवढे पाचवी, सहावी, सातवीत, आठवीत असे कसे गेले? तर त्यांच्या घरून त्यांना असं कळालं की आठवीपर्यंत मुलांना पास करायचं असतं, त्यामुळे मुलांना फक्त शाळेत नावं घातली जातात. नंतर शाळा पण आहेत तिथे, परंतु शिक्षकांचाही पत्ता नसतो, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचाही पत्ता नसतो, कारण तिकडे
नर्मदा मैयाच्या कृपेने
पाणी भरपूर आहे, त्यामुळे वर्षात भरपूर पिकं घेतली जातात. आणि मनुष्यबळ नाही तर घरातली मुलं बाळच शेतात वगैरे कामं करतात, गुरंढोरं चारायला नेतात, असं सगळं. त्यामुळे म्हणे आम्हाला काही शिक्षणाची पडलेली नाही आहे, कारण मुलं शिक्षण घेऊन जाणार कुठे, कारकुनीची किंवा शिकून मोठी झाली कारकुनीचीच कामं करणार आणि मग परत मेहनतीची कामं करणार नाही, मग आमची शेतीवाडी कोण सांभाळणार, गुरंढोरं कोण सांभाळणार. कारण इथे पण काही काही मुलं जी गेलेली आपल्या नातेवाईकांकडे शहरात शिकून आली, ती मुलं काहीच मेहनतीचं काम करायला बघत नाही, मग त्यापेक्षा न शिकवलेलंच बरं, असं त्यांचं उत्तर होतं. आणि खरंच हे खूप भारतीताईंच्या दृष्टीने चिंताजनक होतं. त्याच्यानंतर असंच एका महिलेशी बोलणं झालं तेव्हा त्यांना कळालं होतं की डूब क्षेत्र, पूर आला की गावं डुबतात, ते डूब क्षेत्र डिक्लेअर केलं की त्यांना काही ना काही भरणा मिळतो, घर, त्यांची काही शेतीवाडी असेल त्यानुसार, आणि एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी त्यांना स्थलांतरित व्हायला लागतं. तर तेव्हा त्यांची हातची शेती जाते. त्यामुळे आणि परत जे पैसे दिलेले असतात भरपाई म्हणून, तर ते घरचे पुरुष उडवतात अक्षरशः, आणि त्यामुळे घरच्या बायका आणि लहान मुलं यांच्यावरच सगळी जबाबदारी असते. म्हणजे शेतीवाडीत काम करणं म्हणा, गुरांना सांभाळणं, घरातल्या लहान मुलांना सांभाळणं, आणि पुरुषांना अतिशय वाईट व्यसनं, दारू, सिगरेट, तंबाखू, पत्ते कुटत बसायचं, काही नको ते उद्योग करत राहायचे, अशी तिथले हे. तर आणि हातची शेती गेलेली असते, त्यामुळे दुसऱ्यांच्या शेतात जाऊन मजुरी करायला लागते. आणि तिकडे काय की मुठभर लोकांच्याच हातात शेतीवाडी, तर बाकीची लोकं काय तर ही कामं करणार असं. त्यामुळे त्यांना काहीच शिक्षणाचं त्यांना तिथे महत्त्व वाटत नव्हतं. पण भारतीताईंना खूप वाईट वाटलं की अरे एवढं सगळं करून त्यांना पोटभर अन्नही नाही, शिक्षणही नाही, किंवा उद्या घरचंच आपल्या वडिलांचंच बघून उद्याही ही मुलं अशीच होतील, तर ते त्यांना नको होतं. म्हणून त्यांनी पाऊल उचललं आणि नर्मदालयाची सुरुवात केली. अगदी सुरुवातीला त्या म्हणतात की नर्मदालय चालू केलं ते पण फार कठीण होतं. म्हणजे काय म्हणतात ना, एकतर जागा कुठून काय मिळणार, त्याच्यासाठी त्यांनी खूप परिश्रम केलं. जागा मिळाली तर ती जागा म्हणजे अतिशय अस्वच्छ, जनावरांचे गोठे म्हणा किंवा त्या जागेला छप्परच नाही, दरवाजे खिडक्याच नाही, किंवा भयंकर परिस्थिती म्हणजे. पण तरी त्याच्यातून त्यांनी मुलांसाठी शाळा चालू केली. आणि अगदीच काय म्हणतात ना, शाळा म्हणजे काय, ती पण ते जिथे राहायच्या तिथून त्यांना बरंच किलोमीटर चालत जायला लागायचं, आणि मग तिथे ती मुलांची शाळा. आणि मुलांची शाळा म्हणजे काय, शिकवणार काय होतं, कारण काही येतच नव्हतं मुलांना. तर गाणी, गोष्टी, गप्पा, कथा वगैरे असं ते त्यांनी चालू केलं. आणि हे सगळं चालू करताना त्यांच्या तेही लक्षात आलं की मुलं वाढतायत, यायला लागली आहेत, पण मुलं अस्वच्छ, आंघोळ न करता, कपडे अस्वच्छ असे. मग त्यांनी ती एक अट घातली की तुम्हाला शाळेत यायचं तर तुम्ही स्वच्छ आंघोळ करून छान स्वच्छ कपडे घालून यायचं. आणि त्यांच्या हेही लक्षात आलं की मुलांना अस्वच्छतेमुळे अंगावर प्रचंड प्रमाणात खरूज होती, तर त्यासाठी पण त्यांनी मुलांकडे लक्ष दिलं, मुलांच्या आरोग्याकडे. आणि काय म्हणतात ना, फार इझी नव्हतं त्यांना हे सगळं. आणि सुरुवातीला तर पैशाचाही प्रॉब्लेम, परंतु त्यामुळे ते आपल्या चालत यायच्या जायच्या. त्याच्यानंतरही त्यांनी पहिलं नर्मदालय सुरू केल्यानंतर आजूबाजूच्याही गावात किंवा त्या गावातल्या लोकांना त्याचं महत्त्व कळलं. त्यामुळे त्यांना काय म्हणतात ना, अगदी एक एक नर्मदालयावरून त्यांनी नंतर 15-17 आजूबाजूच्या गावांमध्ये नर्मदालय चालू केली. आणि तिथे त्यांच्याकडे सगळीकडे हाच त्यांना प्रसंग की शुद्ध मनाने ते काम करत होते म्हणताना त्यांना जागा उपलब्ध होत होत्या, पण प्रवास इथून तिथे करण्यासाठी पण त्यांना ते फार त्रासदायक होत होतं, कारण पैशाचा अभाव. मग काही ना काही मदत होत गेली, तशी त्यांनी फोर व्हीलर गाडी मिळवली, ड्रायव्हर, नर्मदाला एवढे चालू झाले तर तिथे त्यांनी शिक्षिका उभ्या केल्या. त्याच्यानंतर लोकांनी केलेली मदत आणि त्यांचं स्वतःचं पेन्शनही त्या गरजेनुसार या कामासाठी वापरत होत्या. आणि खरंच आज पुस्तक वाचताना मला इतकं असं खूप समाधान आणि म्हणजे अगदी हेवा वाटत होता त्यांच्या नशिबाचा की अरे खरंच किती छान यांच्या हातून हे काम घडलंय. आणि मुलं जशी वाढत गेली तसं त्यांनी मग नंतर काय म्हणतात ना, गाणी, गोष्टी, गप्पा, कथा बरोबर अभ्यासही सुरू केला. आणि त्यांचं एक म्हणणं होतं की नुसतं <clears throat> पुस्तकी ज्ञान असण्यापेक्षा गरजेचं त्यांच्या दृष्टीने काय गरज आहे किंवा व्यावसायिक ज्ञान पण मुलांना दिलं पाहिजे, त्या दृष्टीने त्यांनी सुद्धा पावलं उचलली. आणि त्यांच्या हे पण लक्षात आलं की तिकडची जी मुलं होती की त्यांच्यात खरंच व्यवसायाच्या दृष्टीने काही ना काही कलाकुसर होती, त्यांना पण त्यांनी खूप छान ते ओळखून त्यांच्यातलं ते ओळखून त्यांना छान प्रोत्साहन दिलं. आणि प्रत्येक वेळेस तेच सांगतात ते की मी मोठी आहे किंवा मी काहीतरी करते ह्यांच्यासाठी म्हणताना मीच सर्वस्वी गुरु असं नाही, तर या लहान लहान मुलांकडून सुद्धा मला खूप काय काय गोष्टी शिकायला मिळाल्या, कारण त्या वातावरणात त्या परिस्थितीत ती मुलं राहत होती, त्यामुळे त्या परिस्थितीतून बाहेर पडणं हे त्या मुलांना जास्त माहिती होतं. त्यामुळे मी पण त्यांच्याकडून खूप काय काय शिकली असं त्या नेहमी म्हणतात. आणि त्यांनी एक खूप छान उदाहरण दिलं आहे की कुठल्याही वृक्षाचं म्हणजे तुळस असू दे, वटवृक्ष असू दे, त्याची बी छोटीच आहे, पण त्याचा आकार, रंग, रूप, फळ, फूल हे सगळं वेगळे आणि त्याचं सगळ्याचंच खूप महत्त्व आहे. तसंच या मुलांच्या बाबतीत त्यांनी असं म्हटलेलं आहे की खरोखर ही मुलं, प्रत्येक मूल काही ना काही दृष्टीने महत्त्वाचं आहे आणि खूप त्यांचं आयुष्य <clears throat> सुधारायला त्यांनी मदत केली. कारण त्यांच्या एक लक्षात आलं की जी नवीन पिढी आहे, ही लहान मुलं आहेत, उद्याची नवीन पिढी, तर त्यांच्याच दृष्टीने आपण पुढाकार घेऊन त्यांचंच कल्याण करूया. त्यामुळे त्यांनी हे सगळं शिक्षण वगैरे नर्मदालय चालू केली. आणि खरंच इतकं अफाट आहे ना हे कार्य, म्हणजे मी तर याच्या काय म्हणतात ना 0.00001% सुद्धा काही बोलू शकणार नाही, इतकं अफाट कार्य आहे. आणि तेच आहे परत की खरं शुद्ध मनाने त्यांनी केलं म्हणताना त्यांना बऱ्यापैकी मदत झाली. अर्थात त्या मदतीमध्ये पण खूप काही अडथळे होते, ते त्यांनी कसे मार्गस्थ लावले, खूप छान त्यांनी त्याच्यात दिलेलं आहे की म्हणजे खरं आहे हे की कशी त्यांनी मेहनत घेतली ते. आणि यांचा स्वभाव आणि कार्य बघून गावातली लोकं म्हणा, मित्रपरिवार किंवा यांच्या कार्याची माहिती सगळीकडे पसरत होती. त्यानुसार सगळं मुलांना कपडे, खाणं पिणं, खेळणी, पुस्तकं, जी आवश्यक गोष्टी होत्या त्या त्यांना मिळाल्या. आणि त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं उद्देश हा होता की वनवासी मुलं आहेत त्यांच्यासाठी आश्रम सुरू करायचा, मुलांना काय म्हणतात ना, शुद्ध अन्न मिळावं, शुद्ध हवा आहे आणि त्याचप्रकारे उत्तम आरोग्य, त्यांची शारीरिक मानसिक वाढ उत्तम व्हावी यासाठी त्यांनी खरोखर खूप प्रयत्न केले आणि आज अगदी त्या बाबतीत त्या यशाच्या शिखरावर आहेत. अगदी 50-50 मुलांपासून ह्या पुस्तक जेव्हा त्यांनी लिहिलं आहे तेव्हापर्यंत 1700 मुलांचं त्यांनी काय म्हणतात ना शिक्षणाचा लाभ घ्यायला मिळाला, वनवासी आश्रम त्यांना चालू करता आला आणि 500-700 मुलांचं मध्यान्ह भोजन आणि हे सगळं त्यांना फ्री ऑफ कॉस्ट करायचं होतं मुलांसाठी, कारण फ्री ठेवलं तरच मुलं येणार होती. आणि त्यांचा उद्देश हाच होता की मुलांनी शिकून सवरून आणि जीवनावश्यक गोष्टी आणि त्यांचं सगळं व्यवस्थित व्हावं हाच त्यांचा उद्देश होता आणि तो त्यांनी या मार्गाने अगदी छान पूर्णत्वात आणला. आणि त्यांनी मुलांनाचं त्यांचं नर्मदालय असू दे किंवा आश्रम असू दे, नंतर त्यांनी शाळा किंवा वेगवेगळे कोर्सेस त्यांनी त्यांच्या संस्थेत चालू केले. त्याच्यात त्यांना हे एक लक्षात आलं की मुलांना फार असं शिक्षण दिलं त्यांनी रीतसर, नाही असं नाही, पण त्यांच्या अंगात जी कला होती ना तीच त्याचं शिक्षण मुलांना दिलं गेलं. त्यामुळे त्याच्यात फार त्यांना काय म्हणतात ना मारून मुटकून शिकवायला लागलं असं नाही, ते मुलांना त्याच्यात आवड होती, त्यामुळे त्यांनी ते सगळे शिक्षण पद्धती व्यवसायाच्या दृष्टीने जी होती ती आवर्जून केली. आणि तिथे सगळीच मुलं म्हणजे अगदी स्वयंपाक पाण्यापासून त्यांना गाई बकरी त्यांच्या काय काय होत्या त्या चरण्यापासून त्यांचे जे गाईला वासरू व्हायचं तेव्हाच म्हणजे ती डिलेवरी पण ते पण सगळं व्यवस्थित तिथली ती मुलं सगळी सांभाळायची. आणि काय म्हणतात ना साफसफाईपासून कुठली कामं अशी नाही की मुलांना येत नाही, त्यामुळे अगदी स्वयंपूर्ण असं बनवलं त्यांनी मुलांना. आणि तेच म्हणेल मी परत की खरंच अगदी शुद्ध मनाने हे सगळी मेहनत त्यांनी घेतली आणि मुलांना सगळ्या दृष्टीने कॅपेबल बनवलं. आज खूप काय म्हणतात ना मुलं त्यांची सक्सेस आहेत आणि आज ती वावरत आहेत सगळीकडे. तर हे सगळं वाचून खूप छान वाटलं आणि हे सगळं पुस्तकात त्यांनी अगदी नमूद केलं आहे की नर्मदा परिक्रमा किंवा ह्या गोष्टी सगळ्यांची माझ्यात आवड निर्माण करणं म्हणजे हे एक डिवाइन पॉवर, ही देवाचीच योजना होती असं त्यांचं अगदी पदोपदी हे म्हणणं आहे. आणि त्याच्यात त्यांनी ते काय म्हणतात ना, खरंच आहे, देवाची जी योजना होती ती त्यांच्या मार्गाने खरोखर अगदी छान सुरळीत चालू, अजूनही चालू आहे. हे बघा, 3 शाळा, वनवासी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह, रोजचं 450-500 मुलांचं मध्यान्ह भोजन, जैविक शेती, प्लंबिंग, सुतारकाम, वेल्डिंग याचं व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र. त्याच्यानंतर 2017 सालापर्यंत 1700हून अधिक विद्यार्थ्यांपर्यंत हे सगळं पोहोचलं. याचा त्यांना खरोखर खूप अभिमान आणि हे त्यांना अगदी तेव्हा स्वप्नवत वाटत होतं. त्याच्यानंतर सायन्सची लॅबोरेटरी त्यांची, त्याच्यानंतर पुस्तकांची लायब्ररी, असं खूप त्यांनी छान मुलांना सगळं उपलब्ध करून दिलं. नर्मदा माई आणि श्री रामकृष्ण परमहंस, शारदा मा हे त्यांचे अगदी श्रद्धास्थान होतं. विवेकानंद केंद्र कन्याकुमारी इथे 5 वर्ष त्यांनी आपली सेवा दिली होती. नर्मदा परिक्रमा करून आल्यानंतर त्यांचा एकच उद्देश होता की रिटायरमेंट घ्यायची आणि मस्त नर्मदेकाठी राहायचं, काय समाजसेवा करता येईल ती करायची आणि पुस्तक वाचत बसायचं आणि मग संन्यास घ्यायचा. पण संन्यास घेणं आणि नर्मदेच्या जवळ जाऊन राहणं यामधल्या काळामध्ये खूप काय त्यांच्या हातून छान घडलं आणि मग त्यांनी शेवटी संन्यास दीक्षा ही घेतलीच. संन्यास दीक्षा घेणं पण हे फार काय म्हणतात ना, महान काम आहे आणि त्याच्यासाठी आपली आधीची सगळी काय म्हणतात ना ओळख मिटवायची आणि स्वतःचं आपण पिंडदान करून हे सगळं प्रोसेस असते, ते पण त्यांनी याच्यात छान नमूद केलं आहे. त्यामुळे नक्की तुम्ही हे सगळं वाचा आणि त्या निमित्ताने आपल्यालासुद्धा गोष्टी कळतात की नाही खरंच आहे, आम्ही आपलं घर संसारातच एवढ्या तेवढ्या गोष्टींवरून नाराज होतो किंवा खुश होतो किंवा काहीतरी महान केल्याचं भास होतो. पण हे असं सगळं जे वाचलं आहे मी तर अगदी खरोखर काय म्हणतात ना, अंगावर असा काटा आणण्यासारख्या गोष्टी आहेत या. आणि खरंच तुम्हाला पण मी नक्की विनंती करेन की वेळात वेळ काढून ही दोन्ही पुस्तकं वाचा आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यात याचा चांगला फायदा होईल. चला आज इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा.